आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. अण्णा भाऊच्या ज्ञानानं, अण्णा भाऊच्या ज्ञानानं झालं जीवनाचं सोनं. आहे साहित्याची खाण, आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊचं लिखाण. अण्णा भाऊच्या ज्ञानानं, अण्णा भाऊच्या ज्ञानानं झालं जीवनाचं सोनं.
माजी आमदार संतोष चौधरी आणि आजी मंत्री संजय सावकारे या दोघांची युती झालेली आहे. जेव्हा माजी आमदार संतोष चौधरींचा या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्यात आला, पुरावे तुमच्याकडे असतील बघून घ्या, जेवढे डिजिटल शहरामध्ये लागले कुठेही तुम्हाला त्या ठिकाणी कुठेही तुम्हाला त्या ठिकाणी माजी आमदार संतोष चौधरींच्या याच्यावरती शरदचंद्रजी पवार साहेबांचा फोटो कुठे नव्हता, चिन्ह नव्हतं. बीजेपीमध्ये प्रवेश करणार आहेत आणि बीजेपीचा उमेदवार सचिन संतोष चौधरी राहणार आहे ओबीसीमध्ये.
काय सांगाल प्रेस कॉन्फरन्सचं महत्त्व?
आज या ठिकाणी भुसावळ शासकीय विश्रामगृह येथे पत्रकार परिषदेचं ऑल इंडिया संविधान आर्मी आणि विविध दहा संघटनांच्या वतीने आम्ही ही शासकीय विश्रामगृहामध्ये पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. आपल्याला या ठिकाणी भुसावळ विधानसभा मतदारसंघातील जी माजी आमदार संतोष चौधरी आणि आजी मंत्री संजय सावकारे या दोघांची युती झालेली आहे. ज्यावेळेस या ठिकाणी जिल्हा परिषदेची निवडणूक झाली मागे, त्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या वेळेस या लोकांनी दोन जागा वाटून घेतलेल्या होत्या. तू इकडनं उमेदवार उभा कर कंडारी विभागातून, मी इकडनं उमेदवार उभा करतो कोरा विभागातून. इकडनं रवींद्र नाना पाटील जिल्हा परिषदेसाठी माजी आमदार संतोष चौधरीचा उमेदवार उभा करण्यात आला. पुन्हा दुसरा उमेदवार जो आहे त्या ठिकाणी छुपी युती म्हणून प्रमोद सावकारांची पत्नी कोरा गटातून जिल्हा परिषद सदस्य बनवण्यात आली. ही तेव्हापासून त्यांची युती सुरू आहे. आमदाराला दोन जागा निवडून आणणं काही विशेष गोष्ट नाही आहे, परंतु ज्या ठिकाणी माजी आमदार संतोष चौधरींचा प्रभाव आहे त्या कंडारी गटातून रवींद्र नाना पाटील निवडून आणलं आणि बाकीचे इतर जे उमेदवार उभे केले ते सगळे डमी उभे केले. रवींद्र नाना पाटीलच्या विरुद्ध संजय सावकारांनी उमेदवार उभा केला तो डमी, कोऱ्या गटातून प्रमोद सावकारांच्या पत्नीच्या विरुद्ध जो उमेदवार उभा केला संतोष चौधरी तो डमी. म्हणजे ही जी युती आहे ही पुन्हा युती या भुसावळ नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. ही छुपी युती.
आधी मंत्री महोदय संजय सावकारे यांनी पूर्ण तयारी केली रजनी वहिनींच्या संदर्भात की त्यांना नगराध्यक्ष बनवण्याच्या दृष्टिकोनातून पूर्वतयारी, रिझर्वेशन जे येईल ते येईल, एस सीमध्ये आलं तर या ठिकाणी हां मंत्री महोदयांच्या पत्नीची तयारी त्यांनी सुरू केली आणि लगेच ताबडतोब या ठिकाणी माजी आमदार संतोष चौधरी तहसील ऑफिसमध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी सांगतात, हां पहिले आधी मंत्री महोदय संजय सावकारे जाहीर करतात हां की या ठिकाणी जे आहे ते आम्ही पूर्णपणे जे आहे म्हणजे तयारी आधीपासून सुरू केल्यानंतर त्या ठिकाणी तयारी पूर्ण थंडावली आहे. मग पुन्हा या ठिकाणी संतोष चौधरी सांगतात की मी या ठिकाणी ओबीसीमध्ये निवडणूक लढवणार आहे, सचिनला उमेदवारी देणार आहे. म्हणजे या ठिकाणी जे राजकारण झालेलं आहे हे राजकारण जे आहे हे गजकरण आहे आणि संजय सावकारे संतोष चौधरीची युती झालेली आहे. अजून एक उदाहरण तुम्हाला देतो, जेव्हा माजी आमदार संतोष चौधरींचा या ठिकाणी वाढदिवस साजरा करण्यात आला, पुरावे तुमच्याकडे असतील बघून घ्या, जेवढे डिजिटल शहरामध्ये लागले कुठेही तुम्हाला त्या ठिकाणी कुठेही तुम्हाला त्या ठिकाणी माजी आमदार संतोष चौधरींच्या याच्यावरती शरदचंद्रजी पवार साहेबांचा फोटो कुठे नव्हता, चिन्ह नव्हतं, चिन्ह जे होतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचं ते चिन्हही नव्हतं. त्याच्यामुळे त्या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्या ही कशाची तयारी सगळी. जसं लोकसभेमध्ये शरदचंद्र पवार यांनी तिकीट नाही दिलं माजी आमदार संतोष चौधरींना, ज्या पद्धतीने नगराध्यक्ष पदाच्या वेळेस मागच्या वेळेस जनाधार विकास आघाडी आली, सचिन चौधरीला तिकीट दिलं नाही शरदचंद्र पवार साहेबांनी, त्याच्यानंतर पुन्हा विधानसभेमध्ये मला तिकीट मिळालं, पण त्यावेळेस माजी आमदार संतोष चौधरी तिकीट मिळालं नाही विधानसभेचं. तर हे जे सगळं काही जे आहे याच्यामुळे ते दुःखी आहेत आणि म्हणून त्यांनी जे आहे बीजेपीमध्ये प्रवेश करणार आहेत आणि बीजेपीचा उमेदवार सचिन संतोष चौधरी राहणार आहे ओबीसीमध्ये. आणि एस सी जर झालं तर बीजेपीचं जे आहे हे या ठिकाणी पुन्हा जे आहे जे तयारी थंडावलेली आहे जे तयारी थंडावलेली आहे मंत्री महोदयांच्या पत्नी ते त्या ठिकाणी राहतील आणि गिरीश भाऊ महाजन माजी आमदार या ठिकाणी संतोष चौधरी आणि पुन्हा या ठिकाणी जे आहे मंत्री महोदय संजय सावकारे या माध्यमातून खूप मोठा धमाका या ठिकाणी होणार आहे आणि बीजेपीमध्ये माजी आमदार संतोष चौधरी काही दिवसामध्ये या ठिकाणी प्रवेश करणार आहे, हे मी तुम्हाला अगदी सत्य या ठिकाणी सांगतोय. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी जे आहे तुम्ही सगळ्या गोष्टी या ठिकाणी लक्षात घ्या आणि पुढे जे आहे या सगळ्या राजकारणाच्या संदर्भात जे आहे हे आता पुढे घडणार आहे आणि म्हणून या ठिकाणी जे आहे यांची युती जी आहे मी अनेक वर्षापासून ओरडतोय की आजी माजी आमदार यांची छुपी युती आहे, छुपी युती आहे, परंतु कोणी या ठिकाणी लक्षात घेत नाही आहे. जेव्हा माजी आमदार संतोष चौधरींचा प्रवेश बीजेपीमध्ये होईल आता काही दिवसामध्ये आणि नगरपालिकेमध्ये दोघं एकत्र येतील, माजी आमदार संतोष चौधरी आणि मंत्री महोदय संजय सावकारे दोघं एकत्र येतील, नाथाभाऊ वेगळे राहतील आणि हे सगळे दोघं एकत्र येतील बी जे पीच्या माध्यमातून, असं यांचं सगळं ठरलेलं आहे. हे तुम्हाला या ठिकाणी मी जाहीर करतो.
पण मग संजय सावकारे साहेबांकडे दुसरा उमेदवार रेडी आहे, सं सचिन चौधरी.
सगळे डमी राहतील, जसं झेड झेडपीमध्ये होते, ज्या पद्धती झेडपीमध्ये यांनी दोन जागा वाटून घेतल्या, हां, प्रमोद सावकारांची पत्नी आणि रवींद्र नाना पाटील, त्याच पद्धतीने या ठिकाणी ते दोघं जण जे आहे दोघं फक्त देखावा करतील आणि डमी उमेदवार उभे करतील.
पण रजनी
पण बीजेपीचं जे आहे, बीजेपीची जर एस सी रिझर्वेशन निघालं तर या ठिकाणी मंत्री महोदयाच्या पत्नी आहे. ओबीसीचं जर आरक्षण निघालं तर माजी आमदार संतोष चौधरी बीजेपीमध्ये प्रवेश करणार आहे आणि कमळ चिन्हावरती निवडणूक लढवणार आहे.
मग दुसरा प्रश्न असा की आपण म्हटलं बॅनरवरती शरदचंद्रजी पवार साहेबांचा फोटो होता, परंतु ते बॅनर मित्र परिवारतर्फे होते असं म्हटलं तर?
असं नाही आहे, परिवारातून इथे बॅनर लावलं, एक बॅनर, दोन बॅनर, तीन बॅनर, चार बॅनर, दहा बॅनर, कोणत्याच बॅनरवरती नव्हतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह नव्हतं आणि शरद पवार साहेबांचा फोटोही नव्हता. त्याच्यामुळे हे जे आहे ना, हे सगळं देखावा आहे. आताच तुम्हाला कोऱ्या स्टॅम्प पेपरवर लिहून देतो की बी जे पीचा ओबीसीचा उमेदवार या ठिकाणी स्वतः माजी आमदार संतोष चौधरी आहेत आणि एस सीमध्ये जे आहे या ठिकाणी जे आहे, जर मंत्री महोदयांची एस सीची सीट निघाली तर या ठिकाणी मंत्री महोदयांची पत्नी या ठिकाणी राहणार आहे. नंतर सगळं डमी डमी होणार आहे. दोघं जण मिळून नगरपालिका या ठिकाणी चालवणार आहेत आणि दोघं जण मिळून त्यांचे उमेदवार उभे करणार आहेत नगरपालिकेमध्ये आणि दोघं जण मिळून नगरपालिका पूर्ण ताब्यात घेणार आहे आणि सगळे नगरपालिकेचे फायदे जे आहेत, आर्थिक फायदे म्हणा, बाकीचे इतर फायदे म्हणा, हे दोघं जण या ठिकाणी करणार आहेत. मागच्या निवडणुकीमध्ये कसं होतं, नाथाभाऊ, रमण घोडे, आमदार संजय सावकारे, बरोबर, त्याच्यानंतर त्याच्या पहिले गुलाबराव पाटील, त्याच्यानंतर सुरेशदादाचे नाथा भाऊ, हे ते रती महारथी होते. तशा पद्धतीने राजकारण में कुछ भी हो सकता है, म्हणून हे सगळं ठरलेलं आहे, हे सगळं ठरलेलं आहे. हे तुम्ही बघा, आगे आगे होता है क्या तुमको.
हो आधी आधी जुन्या काळामध्ये, अहो आधी आधी जुन्या काळामध्ये मग म्हणलं की वाटायचं वाईट, मग म्हणलं की वाटायचं वाईट, पण आता माग माझी कॉलर टाईट, आता माग माझी कॉलर टाईट. आहे साहित्याची खाण, अण्णा भाऊच लिखाण. अण्णा भाऊच्या ज्ञानानं, अण्णा भाऊच्या ज्ञानानं झालं जीवनाचं सोन. आहे साहित्याची खाण, आहे साहित्याची खाण अण्णा भाऊचं लिखाण, आहे साहित्याची खाण अण्णा भाऊचं लिखाण. अण्णा भाऊच्या ज्ञानानं, अण्णा भाऊच्या ज्ञानानं झालं जीवनाचं सोनं.
मी बंदा रुपया सवा, भर चौकात माझी हवा. मी बंदा रुपया सवा, भर चौकात माझी हवा. कडक जैल हुजी घ्यावा. मी हाय मांगाचा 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 छावा. आहा मांगाचा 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 छावा. मी हाय मांगाचा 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 छावा.
आई सवारी महाराजा महाकाल की, देवों के देवी और कालों के काल की, देवों के देवी और कालों के काल की, आई सवारी महाराजा महाकाल की.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.